मंगरूळ नवघरे येथे जिल्हा परिषद शाळेत उल्लेखनीय उपक्रम. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश निरीक्षक निखिल भैया आंबोरे पाटील यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादी क- शरदचंद्र पक्षाचे युवा नेते माननीय श्री सलीलदादा अनिलजी देशमुख साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त इसोली जिल्हा परिषद सर्कलमधील विद्यार्थ्यांना मोफत पाच हजार वही वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमावेळी मंगळूर नवघरे येथील केंद्रीय मराठी वरिष्ठ प्राथमिक शाळेतील एक चिमुकला विद्यार्थी सोहम गजानन आंबोरे, वय अवघे पाच वर्ष, याने सर्वांचे लक्ष वेधले. सोहमने आपल्या लहानशा वयात संपूर्ण वर्गासमोर पहिली ते वीस पर्यंतची संख्यावाचक मोजणी इंग्रजीतून म्हणून दाखवली. सोहमच्या या गुणवत्तापूर्ण सादरीकरणाचा व्हिडिओ विशेषतः त्या पालकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे, ज्यांना वाटते की जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षणाची गुणवत्ता कमी आहे. हा छोटा विद्यार्थी हेच दाखवून देतो की ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांमध्येही मुलांना सक्षम व दर्जेदार शिक्षण दिले जात आहे. Press report news, Sohail Shaikh, Mangalur Navghare.
Five, सिक्सचा वर्ग थर्टी सिक्स, सेवनचा वर्ग फोर्टी नाईन, एटचा वर्ग सिक्स्टी सिक्स्टी फोर, नाईनचा वर्ग एटी वन, टेनचा वर्ग हंड्रेड, इलेवनचा वर्ग वन हंड्रेड ट्वेंटी वन, ट्वेल्वचा वर्ग वन हंड्रेड फोर्टी फोर, थर्टीनचा वर्ग वन हंड्रेड सिक्स्टी नाईन, फोर्टीनचा वर्ग वन हंड्रेड नाईन्टी सिक्स, फिफ्टीनचा वर्ग टू हंड्रेड ट्वेंटी फाय, सिक्स्टीनचा वर्ग टू हंड्रेड फिफ्टी सिक्स, सेवन्टीनचा वर्ग टू हंड्रेड एटी नाईन, एटीनचा वर्ग थ्री हंड्रेड ट्वेंटी फोर, नाईन्टीनचा वर्ग थ्री हंड्रेड सिक्स्टी वन, ट्वेंटीचा वर्ग four hundred. Thank you.
स्वागत.